आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या विचारांचं सरकार, त्यांना अभिप्रेत असलेलं सरकार, त्यांना अपेक्षित असलेलं काम सरकारच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, सर्व घटकांना न्याय मिळाला पाहिजे. यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, आपले तरुण, युवा, ज्येष्ठ सगळ्यांनाच शासनाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम आम्ही करतोय.
हिंदुस्तान के महानेता सर सेनापति बालासाहेब ठाकरे, सर सेनापति बालासाहेब ठाकरे.